नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. प्रत्येक शाळेत सीसीटीव्ही लावा, महिला शिक्षकांची नियुक्ती करा, त्या शिक्षकावर कठोर कारवाई करा. Digras तहसीलदार व मुख्याधिकारी यांना आम्ही दिग्रसकरचे निवेदन. Digras येथील नगर परिषद मराठी शाळा क्रमांक 6चा प्रभारी मुख्याध्यापक विशाल कुलकर्णी याने शाळेतील 6 वर्षीय विद्यार्थिनीचा विनयभंग केला. त्या शिक्षकाचे प्रकरण जलद गती न्यायालयात चालवा व आरोपीला कठोर शिक्षा द्या, याकरिता Digras तहसीलदार यांना आम्ही दिग्रसकर संघटनेने निवेदन दिले. तर नगर परिषदेच्या प्रत्येक शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे लावा, प्रत्येक शाळेमध्ये एका तरी महिला शिक्षिकेची नियुक्ती करा, अशा आशयाचे निवेदन मुख्याधिकारी यांना देण्यात आले. पीडित मुलीला व तिच्या आईला बदनाम करणाऱ्या तसेच Digras पोलिसांवर दबाव आणून शिक्षकाचे समर्थन करणाऱ्या राजकीय पक्षाचा यावेळी आम्ही दिग्रसकर संघटनेतील काही पदाधिकाऱ्यांनी निषेध केला.
26 जानेवारीला जी मुलगी भारत माता बनते, भारत मातेच्या रूपात येते, तिच्यावर 27 जानेवारीला हा शिक्षक अमानवीय अत्याचार करतो, त्याला ही सजा झालीच पाहिजे.
2 दिवसाआधी म्हणजेच दिनांक 29 जानेवारी रोजी एक प्रकार उघडकीस आला. Digras येथील प्रभाग क्रमांक 1 मधील शाळा क्रमांक 6 मधील एका 6 वर्षीय चिमुकलीवर विशाल कुलकर्णी या नराधमानं, तो प्रभारी शिक्षक आहे त्या शाळेमध्ये, त्या शिक्षकाने विनयभंग केल्याची तक्रार Digras पोलीस स्टेशनला पोहोचली. परंतु दुर्दैव असा आहे की त्या तक्रार पोहोचल्यानंतर म्हणजे जे मुलगी आहे त्या मुलीला सहकार्य करायचं सोडून त्या आरोपीला वाचवण्याकरिता एका चांगल्या राष्ट्रीय पक्षाचे लोक रात्री 3:30 वाजेपर्यंत तिथं त्यांनी खटाटोप केला. ही दुर्दैव आहे. आपण बांगलादेश येथे जर घटना झाली की इथं मोर्चा काढतो, बदलापूरला झालेल्या घटनेचा इथं मोर्चा काढतो आणि आपल्या Digrasमध्ये साधी ही घटना एवढी दुर्दैवी घटना आहे, म्हणजे त्या मुलीच्या आई वडिलांना किती त्रास होत असेल आणि हे एका राष्ट्रीय पक्षाचे लोक त्या आरोपीला वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत का? तर आज आम्ही या निवेदनाद्वारे माननीय तहसीलदार साहेब यांना विनंती केली की Digras नगर परिषद अंतर्गत जेवढ्याही 14 शाळा आहे त्या 14 शाळेमध्ये ताबडतोब सीसीटीव्ही बसविण्यात यावे. आणि आत्ताच आम्ही पुन्हा एक मागणी केली की 14 शाळेमधील फक्त 6 शाळेत महिला कर्मचारी आहे, तर आमची अशी मागणी आहे की 14ही 14 शाळेत किमान एक तरी महिला शिक्षिका असणे आवश्यक आहे. आणि दुसरी अशी मागणी आहे की विशाल कुलकर्णी या आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये तातडीने त्याला शिक्षा सुनावण्यात यावी, ही नम्र विनंती.
29 जानेवारीची घटना,
ही दुर्दैवीच नव्हे तर शिक्षकी पेशेला काळीमा फासणारी ठरते आहे. दिग्रस सारख्या शहरामध्ये जो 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 शहर आपल्या सुसंस्कृतपणामुळे ओळखला जातो, कबड्डीचं माहेर घर म्हटलं जातं, व्यापारपेठ मोठी असलेलं व्यापारी केंद्र म्हटलं जातं, या गावातील सुसंस्कृत लोकांमध्ये वावरणाऱ्या शिक्षकांद्वारे आपल्याच विद्यार्थिनीवर किंवा एका चिमुकलीवर असा अमानवीय प्रकार जर तो शिक्षक करत असेल तर शिक्षकांना लाज वाटेल, शिक्षकांची मान खाली जाईल या कृत्यामुळे. पण माझे मित्र केतन रत्नपारखींनी दिलेल्या माहितीप्रमाणे जर असं होत असेल किंवा त्या आरोपीला वाचवण्याचा जो जो कोणी प्रयत्न करत असेल तर त्यांचा त्रिवार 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 धिक्कार, धिक्कार, धिक्कार.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.